नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे मोठी एकादशी, म्हणजेच की नवीन वर्षातील ही पहिली एकादशी आहे. म्हणजेच की इंग्रजी महिन्यानुसार जानेवारी महिना आहे 2025चा, तर मग ह्या महिन्यातील पहिली एकादशी आहे. तर मग आजच्या दिवशी नवीन वर्षानिमित्ताने आपल्या मुलांना वर्षभर कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये किंवा मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी किंवा आपल्या मुलांना नजरबाधा इडापिडा होत असेल किंवा तुमचा मुलगा नोकरीसाठी प्रयत्न करत असेल तर नोकरीत प्रगती व्हावी, यासाठी मग आजच्या दिवशी आईने काय करायचं आहे की मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कुठे लावायचा आहे आणि मग कधी लावायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग एकादशी असल्यामुळे आता आपण ज्या मागील वर्षी ज्या आपण काही सेवा वगैरे उपाय वगैरे केले असेल, ज्याचं फळ काही मुलांना किंवा काही महिलांना ज्याचं फळ भेटलं नसेल त्यांनी मग वर्षभर सेवा करण्याऐवजी प्रत्येक एकादशीला सेवा करणं किंवा उपाय करणं हे जमतच असेल प्रत्येक महिलांना. तर मग नसेल जमत तरी हरकत नाही. ही जी एकादशी आहे तर ही पहिली एकादशी आहे, त्यामुळं मग ह्या एकादशीला तुम्ही ज्या पण काही सेवा कराल, उपाय कराल त्याचं फळ नक्की मिळेल. तर मग काय करायचं आहे आपल्याला, देवघरामध्ये एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग तो दिवा कधी प्रज्वलित करायचा आहे तर मग काय करायचं आहे, आता आजच्या दिवशी एकादशी असल्यामुळे मग आपण ज्यावेळेस आषाढी आणि कार्तिकी एकादशीला जेवढं महत्त्व देतो त्याचप्रमाणे जी एकादशी येते प्रत्येक महिन्याला त्या एकादशीला पण आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्व द्यायचं आहे. असं नाही की आपण फक्त दोनच वर्षातील ज्या दोन एकादशी येतात त्याच एकादशीला आपण जास्त महत्त्व द्यायचं किंवा इतर एकादशींना मग महत्त्व द्यायचं नाही, असं नाही. तर मग एकादशी असल्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं, त्यामुळे मग तुळशीची पानं चुकूनही तोडायची नाहीत. जर तुम्हाला तुळशीच्या पानांचा उपाय वगैरे करायचा असेल तर मग जे एखादं खाली पडलेलं पान असेल किंवा तुम्हाला भगवान विष्णूंना तुळशीपत्र सगळ्यात जास्त प्रिय असतं, त्यामुळे तुम्हाला जर तुळशीपत्र अर्पण करायचं असेल किंवा तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, तुम्ही आदल्या दिवशीच तुळशीपत्र तोडायचं आहे. कारण व्रत असतं, ज्यावेळेस आपण जर तुळशी मातेला स्पर्श केला किंवा तुळशी मातेला एकादशीच्या दिवशी पाणी घातलं तर मग तुळशी मातेचं व्रत मोडतं आणि मग आपल्याला त्याचा म्हणजेच की तुळशी माता म्हणजे माता लक्ष्मीचं रूप असतं आणि मग आपल्याला त्याचा परिणाम भोगावा लागतो. म्हणून मग काय करायचं आहे की आजच्या दिवशी आपण चुकूनही तुळशीची पानं तोडायची नाहीत किंवा मग तुळशी मातेला पाणी घालायचं नाही किंवा स्पर्श वगैरे करायचा नाही. तर मग काय करायचं आहे, आजच्या दिवशी आपल्याला सात्विक अन्न खायचं आहे. आता जरी तुम्हाला एकादशीचा उपवास नसेल तरी पण सात्विक अन्न खायचं आहे. म्हणजेच की आता आजच्या दिवशी कांदा, लसूण, मसाल्यातले पदार्थ हे न खाता इतर गोष्टी तुम्ही मग इतर भाज्या वगैरे खाऊ शकता. कारण की कांदा, लसूण, मसाले हे तामसिक पदार्थामध्ये मोडतात. त्यामुळे मग एकादशीच्या दिवशी मग ह्या गोष्टींचे आपण पालन केलं पाहिजे. तर मग काय करायचं आहे, आजच्या दिवशी आपल्याला हा जो दिवा प्रज्वलित करायचा आहे तर तो दिवा कुठे लावायचा आहे, तर तो दिवा देवघरामध्ये लावायचा आहे. तर हा दिवा मग लावत असताना संध्याकाळी किंवा ज्यावेळेस तुम्ही सकाळी देवपूजा वगैरे कराल त्यावेळेस पण तुम्ही हा दिवा लावू शकता, पण शक्यतो तुम्ही संध्याकाळीच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग काय करायचं आहे, आता सकाळी उठल्यानंतर आपण अमावस्या असेल, पौर्णिमा असेल त्यावेळेस मग उंबरठा लेपन करतोच. त्याचप्रमाणे मग एकादशी असल्यामुळे पण आजच्या दिवशी पण आपल्याला हळदीचं उंबरठा लेपन करायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि मग उंबरठ्याची पूजा वगैरे करायची आहे. आणि मग एक जो तुमचा मेन घराचा दरवाजा आहे तिथे पण एक स्वास्तिक काढायचं आहे. आणि मग जिथे तुळशी मातेचं वृंदावन असेल तिथे मग काय करायचं आहे की तिथे पण तुळशी मातेपुढं पण रांगोळी काढायची आहे. आणि तुम्हाला जर शक्य होत असेल तर गोपदम अशी रांगोळी असते, म्हणजे गाईच्या पावलांची रांगोळी असते. मग एकादशीच्या दिवशी मग आवर्जून ही रांगोळी काढायची आहे. तुमच्याकडे जरी साचा नसेल रांगोळीचा तरी जवळपास पूजेचं वगैरे दुकान असेल तिथे तुम्हाला साचा भेटन. गोपदम अशी रांगोळी म्हणायची आहे आणि मग त्याचा साचा भेटल्यानंतर ती रांगोळी आवर्जून काढायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुळशी मातेपुढं मग एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग हा दिवा मग तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर जर तुमच्याकडे तूप नसेल तर तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण तुम्ही हा दिवा लावू शकता. आणि मग सायंकाळी काय करायचं आहे, म्हणजेच की संध्याकाळी काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस मग एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटावरती मग कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. आणि मग त्यानंतर अखंड थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत त्यावरती आणि एक कणकेचा दिवा बनवायचा आहे आपल्याला. आणि मग तो दिवा ज्यावेळेस तुम्ही दिवा बनवणार असाल त्यावेळेस मग त्यामध्ये मीठ न टाकता थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग तो कणकेचा दिवा बनवायचा आहे. कारण कणकेच्या दिव्यामध्ये आपण जे काही सेवा वगैरे करतो किंवा उपाय वगैरे करतो तो सगळ्यात जास्त त्या दिव्यामध्ये प्रभाव पडतो. त्यामुळे मग कणकेचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. जर नसेल शक्य होत कणकेचा दिवा तर मग तुम्ही एखादी स्वच्छ पंती वगैरे घेऊ शकता.
आणि त्यामध्ये पण तुम्ही दिवा लावू शकता. आणि मग काय करायचं आहे, नंतर तो दिवा लावायचा आहे आणि मग त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, २ फुलं असलेल्या लवंग टाकायचे आहे आणि मग एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. ज्यामुळे काय होईल की घरातील मुलांची इडापिडा असेल किंवा नजरबाधा असेल तर ते निघून जाण्यास मदत होते आणि आपल्या मुलांची प्रगती होते आणि नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर नोकरीत यश मिळेल. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की भगवान विष्णूंना म्हणजेच की प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या घरात ज्या पण काय अडचणी असतील, मुलांची म्हणा किंवा नोकरीबद्दल जी पण काय असेल ती इच्छा मग भगवान विष्णूंना सांगायची आहे. म्हणजेच की श्रीकृष्णाला तुम्ही ही इच्छा सांगू शकता. आणि मग त्यानंतर तो दिवा जो आहे तो दिवा मग संध्याकाळपर्यंत तिथेच, म्हणजेच ज्यावेळेस तुम्ही दिवाबत्ती कराल त्यानंतर तो दिवा मग तिथेच ठेवायचा आहे. आणि मग त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही हा मंत्र मोबाईलवर लावलात तरी चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही तुळशी मातेला दिवा लावणार आहात संध्याकाळी त्यावेळेस तिथे थोडा वेळ बसायचं आहे तुळशी मातेपुढं आणि तुमच्या घरातील ज्या पण काय अडचणी असतील त्याबद्दल मग तुळशी मातेला सांगायचं आहे. जी पण काही इडापिडा असेल, नजरबाधा असेल त्याबद्दल सांगायचं आहे. आणि मग तिथे पण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि तिथं जो तुम्ही दिवा प्रज्वलित केला आहात तर त्या दिव्यामध्ये २ भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, कारण की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते आणि मग माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते, मुलांची इडापिडा दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय मग आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. एक मुलगा असो किंवा २ असतील त्या मुलांसाठी आई उपाय करू शकते. जर आईला जर मासिक धर्म असेल तर मग त्यावेळेस मग उपाय करता येणार नाही किंवा तुमच्या घरात सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय कोणत्याही घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस मग पुढील एकादशी जी येईल त्या एकादशीच्या वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर असेच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.